मुलं आमची शाळेला जा ये करतायत आणि तिथं जे बार तुटलेले असतील ते पण वेल्डिंग करून घेतले तर आजच्या आधी घ्या. आता पाणी बऱ्यापैकी कमी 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 होत जात आहे. अशा पद्धतीनं तुम्ही आज केलं तर बरं पडेल. आणि करून मला संध्याकाळी त्यांचे नंबर घ्या. मी आज रात्री मुक्कामाला बीडला आहे, तर मला फोटोही पाठवा नाही केले.
फोटो पाठवा.
आणि पण पलीकडे एकदा त्या बाजूला गेलं की तिथून तसं जात.
गावाच्या अलीकडे राहते.
मग असं केलं तर हा ब्रिज एक तुमचा तो करायचा आणि इथं अशा मोठे आपले टक हे असतात ना नवीन मोठे हे निघाले बॉक्स बॉक्स ते बॉक्सेस टाकायचे काही बरेचसे डबल टाकायचे खालीवर आणि इथून एवढ्या लोकांच्या करता एक गाव इथं राहतंय, म्हणजे हा प्रश्न सुटेल.
बॉक्सर.
गावाले.
याला जास्त खर्च येणार नाही, फक्त ती तिकडून त्याला जोडण्याच्या करता तसं करायचं. ते नक्की ठेवा, लक्षात ठेवा.